नमस्कार, Vandna Devarkar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहूया सुंदर असे विचार. तुमच्या मनाने एखादी गोष्ट ठरवली ना तर ती तुम्ही नक्कीच पूर्ण करू शकता. तुमच्या मनामध्ये एवढी ताकद असते की ते कुठल्याही परिस्थितीमधून तुम्हाला बाहेर काढू शकते. कुणीही चोरू शकत नाही अशी संपत्ती कमवण्याचा प्रयत्न करा. ज्या ज्या लोकांवर हे जग हसलेले आहे त्यानेच इतिहास रचलेला आहे. प्रत्येक दिवशी जीवनातला शेवटचा दिवस म्हणून जगा आणि प्रत्येक दिवशी जीवनाची नवी सुरुवात करा. लक्षात ठेवा, आयुष्यात कुठलीच गोष्ट ही कायमची आपली नसते. अपयशाला कवटाळून बसू नका, त्याच्यापासून शिका आणि पुन्हा सुरुवात करा. खोटं बोलणाऱ्या, फसवणाऱ्या व अपमान करणाऱ्या लोकांमध्ये राहण्यापेक्षा एकटं राहिलेलं कधी पण बरं. मनाची श्रीमंती ही कुठल्याही श्रीमंतीपेक्षा मोठी असते. स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याचा वापर करू नका आणि स्वतःचा वापर कुणालाही करू देऊ नका. आयुष्यातल्या संधी कधीच संपत नाहीत. एक गेली तर दुसरी लगेच आपल्यासमोर उभी असते. तुम्ही जेवढं इतरांना द्याल तेवढंच किंबहुना त्याच्या कित्येक पटीने देव तुम्हाला देईल. ज्याने स्वतःचे मन जिंकले त्याने जग जिंकलं. काळ हे दुःखावरील सर्वात मोठे औषध आहे. अश्रूंनी भरले डोळे काळ पुसून टाकतो. आयुष्यातल्या कोणत्याही क्षणी क्रोधाचे गुलाम बनू नका. आयुष्यातील प्रत्येक क्षण हा अमूल्य आहे, तो आनंदाने जगा आणि प्रत्येक हृदय जिंकत राहा. जीवनाचा अर्थ विचारायचा असेल तर तो आकाशाला आणि समुद्राला विचारा.
दुसऱ्यांसाठी डोळ्यात पाणी आलं की समजावं आपल्यात अजून माणुसकी शिल्लक आहे. जीवनात मागे बघून शिकायचे असते आणि पुढे जायचे असते. घर छोटं असलं तरी चालेल, मन मात्र मोठं असलं पाहिजे. तुमचा चेहरा सुंदर बनवायचा सर्वात प्रभावी उपाय म्हणजे हसणे होय. अडथळे काय क्षणिक असतात, पण त्या क्षणात खचून न जाता धीराने उभे राहणे हेच खरे आयुष्य आहे. डोक्यावर बर्फ व जिभेवर साखर असली की सारे प्रश्न आपोआप सुटतात. असत्य हे अपंग प्राण्यासारखे असते. दुसऱ्याच्या आधाराशिवाय ते कधीच उभे राहू शकत नाही. आयुष्यात कधीच हा विचार करत बसू नका की कोण कसा, कुठे, कधी आणि का बदलला. फक्त हे बघा की तो तुम्हाला काय शिकवून गेला. इज्जत मागायची नसते, काम चांगले असले की ती आपोआप मिळते. जेव्हा माहीत पडलं की आयुष्य काय आहे, तोपर्यंत ते अर्धं संपून गेलेलं होतं. धन्यवाद.